महापालिकेचा धुरळा आता शांत झाला असला तरी खरा गेम आता इथून पुढे सुरू होणार आहे, तो म्हणजे सत्ता स्थापनेचा. जेव्हा कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळत नाही तेव्हा सुरू होते सौदेबाजी, वाटाघाटी आणि पडद्यामागचं राजकारण. मग नगरसेवकांना हॉटेलमध्ये डांबून ठेवणं असो, ते स्वतः नगरसेवक जंगलात पळून जाणं असो, हे सगळं काही सध्या बघायला मिळत आहे. कारण बऱ्याच महानगरपालिकांमध्ये कोणत्याच पक्षाला बहुमतच नाहीये. अशा वेळी सत्तेच्या चाव्या बड्या नेत्यांच्या खिशात नाही तर स्थानिक आघाड्या आणि छोट्या पक्षांच्या हातात असतात. मग अमरावतीची युवा स्वाभिमान असो, उल्हासनगरमध्ये वंचित बहुजन आघाडी असो, भिवंडीमध्ये कोणार्क विकास आघाडी असो, या सगळ्यांची दारं वाजवण्याची वेळ आता मोठ्या पक्षांवर आले. आजच्या या व्हिडिओमध्ये अशाच काही महानगरपालिका पाहणार आहोत जिथे सत्ता स्थापनेसाठी काटेकी टक्कर सुरू आहे. नमस्कार, मी शुभम गोरे आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. सर्वात आधी आपण बोलूयात भिवंडी निजामपूर महानगरपालिकेबद्दल. भिवंडी हा नेहमीच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. 2017मध्ये काँग्रेसकडे 47 जागा आणि स्पष्ट बहुमत होतं, पण यंदा चित्र पूर्णपणे बदललंय. यावेळेस congress सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी त्यांना फक्त 30च जागा मिळाल्या, पण बहुमतासाठी लागणारा आकडा आहे 47. इथे दुसऱ्या नंबरवर असलेल्या भाजपला पण फक्त 22च जागा मिळाल्या. आता खरी गंमत इथून पुढे आहे. काँग्रेसला जर सत्ता स्थापन करायची असेल तर राष्ट्रवादीच्या 12 जागा, कोणार्क विकास आघाडीच्या 4 आणि भिवंडी विकास आघाडीच्या 3 जागा आणि अपक्षांची मदत घ्यावी लागणार आहे. पण भाजप सुद्धा मागे पडणार नाही, तो सुद्धा शिंदे सेनेच्या 12 आणि राष्ट्रवादी शरद पवारांच्या 12 जागा असं मिळून 46चा आकडा गाठण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. आणि जर भाजपला शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जायचं नसेल तर शिवसेना समाजवादी पार्टीसोबत कोणार्क विकास आघाडी आणि भिवंडी विकास आघाडी यांच्याशी सोबत जाऊन सत्ता स्थापन करावी लागणार आहे. थोडक्यात काय तर समाजवादी पार्टी, कोणार्क विकास आघाडी आणि भिवंडी विकास आघाडी हे किंग मेकरच्या भूमिकेत आहेत. हे पक्ष ज्यांच्या बाजूने उभे राहतील त्यांचा महापौर बसणार. हेच आहे छोट्या पक्षांचं वाढतं महत्त्व. आता जरा विदर्भाकडे जाऊया. अमरावतीमध्ये सुद्धा काही वेगळं चित्र नाहीये. एकूण 87 जागांपैकी भाजप 25 जागांसह आघाडीवर आहे, पण बहुमत कुणाकडेच नाहीये. ravi rana यांची युवा स्वाभिमान पार्टी जिने चक्क 15 जागा जिंकल्या, तर काँग्रेसकडे 15 आणि MIM कडे 12 जागा आहेत. त्यामुळे आता अमरावतीमध्ये सत्ता कोणाची येणार हे आता युवा स्वाभिमान पार्टी आणि MIM सारख्या पक्षांच्या निर्णयावर अवलंबून असेल. तसंच चित्र चंद्रपूरमध्ये सुद्धा आहे. तिथे काँग्रेसने 27 जागा जिंकून आघाडी घेतली, तर भाजप 23 वर आहे. इथे MIM, वंचित आणि शेतकरी कामगार पक्षांचे 3-4 नगरसेवक कोणाच्या बाजूने कौल देतात यावर महापौराचं नाव ठरेल. उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये तर परिस्थिती अत्यंत चुरशीची आहे. तिथे सत्ता मिळवण्यासाठी एका मतासाठी संघर्ष सुरू आहे. 78 जागांपैकी भाजप 37 आणि शिंदे सेना 36 वर अडकले. इथे वंचित बहुजन आघाडीचे 2 नगरसेवक सुरेखा सोनावणे आणि विकास खरात हे सत्तेचं पारडं फिरवू शकतात. फक्त 2 जागा असूनही या दोघांची किंमत आता कोट्यवधींच्या घरात पोहोचली असावी, कारण त्यांच्याशिवाय कोणी बहुमताचा आकडाच गाठू शकणार नाहीये. परभणीमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं 25 जागांसह वर्चस्व राखलं असलं तरी तिथे congress 12 आणि राष्ट्रवादी 11 यांच्याशी जुळवून घेणं त्यांना गरजेचं असणार आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये महायुतीनं 103 पेक्षा जास्त जागा जिंकून बहुमत मिळवलं असलं तरी तिथे महापौर कोणाचा होणार यावरून अंतर्गत धुसफूस सुरू आहे. अशा वेळी छोटे गट आणि अपक्ष नगरसेवकांना आपल्याकडे वळवण्यासाठी मोठ्या पक्षांमध्ये सौदेबाजी सुरू झाली.
मालेगावमध्ये सुद्धा इस्लाम पक्षाने 35 जागा मिळवून स्पष्ट वर्चस्व मिळवलं असलं तरी MIMने 21 जागा जिंकून आपली ताकद सिद्ध केली. लातूरमध्ये सुद्धा काँग्रेसनं 43 जागा जिंकून भाजपला फक्त 22 वर रोखलं. हे शक्य झालं ते congress आणि वंचितच्या युतीमुळे. लातूरमध्ये prakash ambedkar आंनी स्वतः मैदानामध्ये उतरून प्रचार केला. इथे वंचितने 5 जागा लढवून 4 जागा जिंकल्या. पण सर्वात महत्त्वाचं गणित म्हणजे वंचितच्या पाठिंब्यामुळे दलितांची आणि मुस्लिमांची मतं विखुरली गेली नाही. त्यामुळे आता या निवडणुकीनं एक गोष्ट सिद्ध केली की महाराष्ट्रामध्ये आता एकाधिकारशाही चालणार नाही, कारण मतदारांनी स्थानिक प्रश्नांसाठी स्थानिक आघाड्यांना ताकद दिली आणि हीच ताकद मोठ्या पक्षांसाठी गेम चेंजर ठरणार आहे. लोकशाहीमध्ये नेहमीच आकड्यांना महत्त्व असतं आणि आज या छोट्या पक्षांकडे ते आकडे आहेत. भिवंडीपासून ते चंद्रपूरपर्यंत आता फोडाफोडीचं राजकारण रंगणार की प्रामाणिक युती होणार हे येणारा काळच सांगेल. तुम्हाला काय वाटतं, सत्तेसाठी होणारी ही सौदेबाजी योग्य आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.